पन्नास टक्क्याच्या आतल्याही आणि पन्नास टक्क्याच्या वरच्याही आरक्षणाला ते विरोध करतायत आणि ते रस्त्यावर करतायत, कोर्टात करतायत. सोळा टक्के आरक्षण त्यांनी घालवलं. भुजबळ साहेबाच्याच सांगण्यावरून पवार साहेबांनी त्यावेळेस सोळा टक्के हे दिलं ओबीसींना. तो जी आर आम्ही फाडलाय, तो जी आरची होळी केली. माननीय भुजबळ साहेबांनी आणि बारा मंत्र्यांनी त्यावर सही केली. त्याच्यात त्यांनी स्पष्ट सांगितलंय, ज्याच्या नोंदी आहेत त्याला आरक्षण द्यायला विरोध नाही, ते द्या. तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर आम्ही इथं आज त्याची होळी केली. तो जी आर आधी फाडला आणि नंतर होळी केली. याच्या मागं एक कारण आहे की मंत्रिपदावर असलेल्या भुजबळ साहेबांनी इथं यायचं आणि त्यांच्याच सरकारने काढलेला, त्यांचीच सामूहिक जबाबदारी असलेला किंवा राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगूनसुद्धा त्या जी आरमुळे ओबीसीला काही तोटा होत नाही हे सांगितल्यानंतरसुद्धा ते इथं येऊन तो जी आर रद्द करा म्हणतायत. मराठ्याच्या आरक्षणाला पन्नास टक्क्याच्या आतल्याही आणि पन्नास टक्क्याच्या वरच्याही आरक्षणाला ते विरोध करतायत आणि ते रस्त्यावर करतायत, कोर्टात करतायत. सोळा टक्के आरक्षण त्यांनी घालवलं आणि तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला जी आर जो आहे त्या जी आरनं मराठ्यासहित सगळ्या ओबीसीला आरक्षण पाहिजे होतं, पण ते आमच्या वाट्याचं आरक्षण हे भुजबळ साहेबाच्याच सांगण्यावरून पवार साहेबांनी त्यावेळेस सोळा टक्के हे दिलं ओबीसींना. तो जी आर आम्ही फाडलाय, तो जी आरची होळी केली. आणि याच्या आधीसुद्धा काही आंदोलकांनी दोन तारखेचा जी आर आमचा झाला होता त्या कृतीचा निषेध म्हणून, आणि आज इथं जी आर रद्द करायला या म्हणतात, त्या कृतीचा निषेध म्हणून आम्ही हा जी आर जाळला आहे. वास्तविक पाहता आम्ही कोर्टाच्या माध्यमातून मागं सांगितलं होतं, माननीय राज्यपाल महोदयाच्या माध्यमातून आम्ही भुजबळांना इथं पायही ठेवू देणार नाही हा गनिमी काव्यानं आम्ही इशारा दिला होता. परंतु कोर्टात आमची याचिका आज तिकडं सुप्रीम कोर्टात सुनावणी असल्यामुळं आमचे वकील कालपासून तिकडे आहेत, म्हणून आम्हाला त्या कायदेशीर नोटीस आणून किंवा तसा आदेश कोर्टाकडून आम्हाला घेण्यात कमी आम्ही पडलोत. त्या आजच्या आज तो आभी कमी वेळ पडल्यामुळं आम्हाला तो आदेश मिळाला नाही. नसता भुजबळांना इथं पायसुद्धा ठेवता आला नसता किंवा मग त्यांना राजीनामा देऊन यावा लागला असतं, नसता त्यांना माननीय कोर्टाकडून बडतर्फ का करण्यात येऊ नये अशा प्रकारचा आदेश आम्हाला घ्यायचा होता. त्यासाठी आम्ही शांततेच्या मार्गानं कायद्याच्या चौकटीत लोकशाहीचे सगळे आयुध पाळून आम्ही त्यांना बीडमध्ये पाय ठेवू देणार नाही ही भूमिका घेतली होती. पण आता कोर्टाकडून आम्हाला तात्काळ दिलासा मिळत नाही, राज्यपाल महोदयाकडून दिलासा मिळत नाही, म्हणून ती आमची भूमिका आज मागं घेतली आणि आम्ही आता कुठलंही त्यांना रस्त्यावर अडवणार नाहीत, कायदा हातात घेणार नाहीत किंवा त्यांची गाडी अडवणार आहेत असं आम्ही म्हणलो नाही आणि आम्ही तसं करणार नाही. उलट आम्हाला अशी माहिती मिळाली की काही गुप्तहेर मा पोलिसामार्फत, काही लोकांमार्फत की काही हेच काही तथाकथित नेते भुजबळ साहेबाची गाडी अडवणं, इतर नेत्याची गाडी अडवणं, कुणाच्या गाडीवर एखादा दगड मारणं, काहीतरी जाळपोळ करणं, हे करायचं, त्यांनीच करायचं. ओबीसीची सहानुभूती मिळवायची, ओबीसीची गर्दी जमवायची आणि त्यासाठी हे करायचं. नाव कोणावर घालायचं, आमच्यावर करायचं. मराठ्यांनी केलं, गंगाधर काळकुटेंनी केलं, युवराज मस्केने केलं, संजय गोडसेंनी केलं, दिलीप पिंगळेंनी केलं असं म्हणायचं. हे जे त्यांचं षडयंत्र आहे ना, हे आम्हाला समजल्यामुळं आम्ही हे आंदोलन मागं घेतलं आहे. मनोजदादांनी सुद्धा बाईट देताना सांगितलं होतं की समाजानं असं काही करू नये, त्यांची भूमिका मीडियातून समजली त्याही गोष्टीमुळं, तसेच आमच्या एक सुलभा सोळंकेताई येतात त्यांचंही निधन झालं आहे त्या गोष्टीमुळं, या दोन गोष्टीमुळं आणि विशेष करून जो उपसमिती ओबीसीची, त्याच्यात एक बैठक झाली होती. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती मी आपल्याला पहिल्यांदाच देतोय. त्या बैठकीचे मिनिट सरकारनं जाहीर करावं. माननीय भुजबळ साहेबांनी आणि बारा मंत्र्यांनी त्यावर सही केली. त्याच्यात त्यांनी स्पष्ट सांगितलंय, ज्याच्या नोंदी आहेत त्याला आरक्षण द्यायला विरोध नाही, ते द्या. आणि जे ज्याच्या खोडाखोड आहे, डुप्लिकेट प्रमाणपत्र आहे ते रद्द करा. आमची तीच भूमिका आहे. आमच्या नोंदीत ज्याच्या नोंदीत त्यालाच द्या म्हणतो. तर आम्ही खोटं प्रमाणपत्र घेणाऱ्याला खाडाखोड करून प्रमाणपत्र द्या असं आम्ही म्हणणार नाही. आणि त्याच्यामुळं आमचे प्रशांत भोसले असतील, अभ्यासक आहेत सांगलीचे, किंवा आमचे अनेक काही अभ्यासक आहेत आणि आणखी लोक आहेत आमचे मंत्रालयात, सगळीकडं आमची ही माहिती काढली त्यांनी आणि आम्हाला सांगितलं की बाबा भुजबळ साहेब तिकडं वेगळीच भूमिका मांडतात आणि इकडं वेगळी मांडतात, कोर्टात वेगळीच मांडतात आणि रस्त्यावर वेगळी मांडतात आणि समोर दाखवतात मराठा आरक्षणाला विरोध नाही, पन्नास टक्क्याच्या वरचं द्या म्हणतात, या दहा टक्के दिलंय म्हणतात. आणि त्यांनीच मंगेश ससाने आणि काही लोक कोर्टात पाठवलेत. सोळा टक्क्याला बी त्यांनीच पाठवले होते. मंगेश ससाने आणि ते ढोले मरणार ढोले पाटलाचा सत्कार केला त्यांनी इंदापूरच्या सभेत. मा मराठ्यांचं सोळा टक्के आरक्षण सुप्रीम कोर्टात घालवल्याबद्दल भुजबळ साहेबांनी आणि शेंडगे साहेबांनी तिथं विरोध केला. जर तो विरोध केला नसता तर आज मराठा ओबीसी वाद झाला नसता, मराठा ओबीसी संघर्ष झाला नसता. परंतु भुजबळ साहेब आणि त्यांची असमता परिषद मी म्हणेल, त्यांनी ते ओबीसीला धोका न पोहोचणारं सोळा टक्के आरक्षण घालवलं. म्हणून आज त्याच्यानंतर आम्ही अभ्यास केला, आम्ही माहिती घेतली आणि मनोजदादासारखा एक समाजाला स्वच्छ प्रतिमेचा प्रामाणिक माणूस नेतृत्व मिळाला आणि त्यांनी दोन वर्षात सगळ्या नोंदी शोधून काढल्या आणि त्यांच्या आमच्या लक्षात आलं की आमचं आरक्षण तर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी आम्ही आरक्षणात आहेत हे आम्हाला माहिती झालं. त्याच्यामुळं मग आम्ही तो संवैधानिक लढा सुरू केला. शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी निघाल्या आणि हजारो नाही लाखो प्रमाणपत्र निघाले. मग हे जे झालं ना, हे जे पाप आहे ना की मराठा ओबीसी वाद लावायचं, हे भुजबळ साहेबाचं आणि त्यांच्या समता परिषदेचं आहे. ते जर सोळा टक्के आरक्षण उडवत नाहीत तर आज मराठा ओबीसी वाद झाला नसता आणि त्यांना इथं यायची गरज लागली नसती. हा दोन मार्च तेवीस मार्चचा जी आर आम्ही जाळला नसता, दोन तारखेचा जी आर त्यांनी जाळला नसता. परंतु हे सगळं मराठा ओबीसी वाद निर्माण करून ओबीसीचा नेता व्हायची ह्या काही लोकांना घाई झाली. दोन तीन जातीतले नेते आहेत, समाज नाही, बाकी सगळा समाज आमच्यासोबत आहे, सगळ्या अठरा पगड जातीतले, परंतु दोन चार जातीतले नेते आहेत काही, त्यांना त्यांच्या जातीचा नेता न होता ओबीसीचा नेता व्हायचे.